शेतकऱ्यांना अतिवृष्टीची थेट मदत, किती मदत तर दोन हजार सातशे अडतीस कोटी मंजूर. ही प्रक्रिया डीबीटी द्वारे रक्कम थेट खात्यात जमा होणार आहे. मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टी पुरामुळे सव्वीस लाख सेहेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर क्षेत्रावरील खरीप पिकांचे नुकसान झाले. नुकसानीच्या भरपाईपोटी तीन हजार सातशे सहा कोटी सोळा लाख नव्याण्णव हजार रुपयांच्या अनुदानाची मागणी प्रशासनाने शासनाकडे केली होती. लागू होण्यापूर्वी एक हजार सहा कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी प्राप्त झाला होता. विधानसभेच्या निवडणुका संपल्यानंतर शासनाने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची शिल्लक राहिलेले अनुदान मंजूर केले आहे. रखडलेले दोन हजार सातशे अडतीस कोटी बासष्ट लाख तीन हजार रुपयांचे अनुदान डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ऑगस्ट महिन्यात सततच्या पावसामुळे काही ठिकाणी नुकसान झाले. सप्टेंबर महिन्यात मुसळधार पाऊस बरसला. दोनशे ब्याण्णव मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. या दोन महिन्यांत विभागात चौतीस लाख एकोणचाळीस हजार दोनशे शेतकऱ्यांचे सव्वीस लाख सेहेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर परभणी जिल्ह्याला पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख एकोणनव्वद हजार तर लातूर जिल्ह्याला तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार अशी एकूण एक हजार सहा कोटी पन्नास लाख नुकसान भरपाई मंजूर केली. मात्र विधानसभेच्या आचारसंहितेत दोन हजार सातशे अडतीस कोटी रुपयांचे अनुदान अडकले होते. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.